नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झुमक्याच्या खास डिझाईन बघणार आहे. तर झुमका म्हणजे काय हे बघूया. झुमका हे महिलांचे एक पारंपरिक दागिना आहे जे कानात घालतात. याला कानातलं किंवा इयरिंग असे म्हणतात. झुमक्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा लटकणारा भाग असतो जो हलकेसे हलताना सुंदर असा आवाज देतो, त्यामुळे तो खूप आकर्षक वाटतो. झुमके हे गोल आकारात असतात आणि ते वेगवेगळ्या आकारात शेपनुसार बदलतात. खूप सुंदर हे दिसायला असतात. स्टोन वगैरे असेल तर झुमके अजून आकर्षक वाटतात. तर पारंपरिक झुमके यामध्ये सोने, चांदी, कुंदन किंवा मोत्याचा वापर केलेले सुद्धा असतात. लग्न सराई किंवा सणावारांसाठी खास झुमके घातले जातात. तर झुमक्यामध्ये काळसर सिल्वर लुकमध्ये सुद्धा असतात आणि वेगवेगळ्या लुकनुसार ते खूप उठूनसुद्धा दिसत असतात. हलके आणि फंकी लुक देणारे असतात. कुंदन झुमके म्हटलं तर राजस्थानी वर्क आणि कुंदन स्टोन वापरलेले सुद्धा असतात. आणि वेगवेगळ्या झुमक्यांमध्ये पारंपरिक साड्या, लेहंगा, अनारकली ड्रेसेसवर झुमके फार सुंदर वाटतात. झुमक्यामुळे चेहरा आकर्षक आणि सौंदर्य खुलते. भारतात झुमक्याचे एक सांस्कृतिक महत्त्व आहे. प्रत्येक भागात त्याची विशिष्ट एक शैली आहे. तर आपल्याला झुमके हे वापरून कसे ठेवायचे आहेत? तर झुमके आपल्याला पाणी, परफ्यूम यासारख्यापासून दूर ठेवायचे आहे. वापरल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून ठेवायचे आहेत आणि एका बॉक्समध्ये नेहमी ठेवायचे आहेत. याच्यामुळे आपले झुमके व्यवस्थित राहतात, खराब होत नाही, त्याचे कल कलर डल होत नाहीत. तर झुमके तुमच्या चेहऱ्यावर आकारानुसार कसे निवडायचे? गोल चेहरा असेल तर लांबट झुमके, लांबट चेहरा असेल तर गोल झुमके, चौकोनी चेहरा असेल तर मुलायम कडा असलेले झुमके. अशा प्रकारे आपण हे झुमके आपल्याला निवडू शकतो. तुमचा चेहरा कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसार तुम्ही निवडा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ झुमक्याचा आवडला का, आणि आवडला असेल तर तुमचा चेहरा कशा प्रकारे आहे. राजघराण्यातील स्त्रिया मोठे आणि देखणे झुमके वापरत असतात. झुमक्याचे नक्षीकाम देव, निसर्ग, प्राणी यांच्याशी विविध संबंधित असते. तर हे झुमके खूप पुरातन काळात पासून आलेले आहे. मोहनजोदडो आणि हडप्पा संस्कृतीपर्यंतसुद्धा हे पोहोचलेले झुमके होते. तर ह्याची संस्कृती खूप जुनी आहे. झुमक्यांचे नक्षीकाम हे खूप सुंदर बारीक असं वाटतं. त्यामुळे व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ आपण पुन्हा पुन्हा.